थांबा काका.
नवीन टूल बनवलेला आहे आम्ही.
साधी सुधी नाही आहेत ती.
काकी मुंग्या जीभ बघायची, जीभ बघा.
आंबे तळेसाचे.
हे हे.
आत्याने आमच्या नवीन तवो घेतल्या ना, तो वळसवता. हे बघा असा. पानं कसली टाकली ग?
पाणी नाही तिथं आहे ते आंब्याचे.
आंब्याची पानं पण टाकतात.
हां, आंब्याची पानं, कांदा, बिबा टाकला त्याच्यात आता.
काय टाकलाय?
बिबा बिबा.
बिबा पण.
हां, बिब्याला काहीतरी नाव दुसरं असेल पण काय माहिती नाही.
हम्म. हम्म. हे बघा, अशा प्रकारे कांदा वळसवते, ए तवा वळसवते.
नवीन आहे.
नवीन तवा घेतलाय.
बुर्जीत दिसता ग.
हम्म. इकडे आमची मांगर होते, म्हणजे इथे आमची चूल होते नवीन, तोपर्यंत आम्ही इकडे.
या चुलीवर जेवण करतो.
होय.
ती बघ फोटो काढते मॅगी सोबत. बघ बघ, तुझी मॅगी खाते.
आम्ही खातो आहे मॅगी. Good morning.
लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे?
मॅगी मी केली आहे.
अरे पागल, एक घास मला,
घास मला, एक घास तुला.
बाबू मॅगी खाल्ली तुझी.
एक घास बाबूला.
ए मॅगीचा मसाला मॅगी
ए
अच्छा, तू सबूत घेऊन आली.
एक तू तिला तिलस मॅगी.
मॅगी मी केली.
एवढा नको, थोडासा बरं.
बाबू थोडते ना, ती काय झालं ना, ती ती पोटात दुखेल ना तुझ्या, म्हणून मी थोडंसं दिलं तिला.
आ, मम्मी
पोटात शी झाली, शी झाली असणार, खरं सांग.
नाही, पोट भरलं.
पोट भरलं.
भरलं, thank you.
मग आता मॅगी
आता मॅगी.
तिला दे. आता मी जाताल खड्डा खोलून
we we have quick.
तिखट हा म्हणून ह्या निर्मितने मॅगी नाय खाल्ल्यान.
दीदीला.
माझी लाडकी बहीण.
मी बहीण नाही ही माझी आत्या लागते.
लाडकी बहीण नाही सांगू दीदी. चल चल आता खड्डा खोदा.
बाय माझी.
शेर है मेरा बेटा, मेरा बेटा नहीं है, मेरा भाई है, मेरा भाई.
मेरा भाई.
आई तू
अरे बापरे, पाडशात रे.
माझा आहे ग- गळा, त्याचा गळा गळा माझ्या बाळाचा गळा, माझ्या बाळाचा गळा.
अर्जुन जायचं धुमट्या त्या धुमट्या धुमट्या त्या धुमट्या धुमट्या त्या धुमट्या धुमट्या त्या धुमट्या.
ते बस ना.
मी गावावरून जाते ना तर मी भा इकडून पीठ आणि भाजी घेऊन जाते काहीतरी बनवायची. उतरली की फक्त ओटा धुते, जरा बारजण मारते की भाजी चपाती आम्हाला दोघांना करते. विचारते ना, त्याला आवडतच नाही मला ते अजिबात. एक दिवशी कुठेतरी गेलं, तांदळाची भाकरी आणि बटाट्याची भाजी. बटाट्याची भाजी म्हटलं मी बाबा खात नाही, मला नको, मला गॅस होतो.
अरे हात चाटून काशी तिने ते हॉटेल टाकलं रे तिथे.
गेले आता.
टाकलं तिकडे, लांब
मी तर दोन दोन तीन तीन महिने राहायचो ना तिच्याचकडे, नाश्ता जेवण बिवण.
हा ते माहिती आहे ते कुठे टाकलं हॉटेल आम्ही बघितलं ते.
हे पण घ्यायचे, हे पण घ्यायचे.
आम्ही आम्ही बघितलं हॉटेल कुठे येते, हायवे
हा तुम्ही पण
हायवेला.
तू दाखव, आपण गेलो कुठे ते एकदा दाखवलं.
तांदूळ बिंदूळ, अरे चपात्या बिपात्या खारी सारख्या चपात्या, ऐकलं काय? आणि बाहेरच्या रेट प्रमाणेच असेल अडीचशे रुपये मग मच्छी.
जेवल्यावर लागोपाठ घेता नाही, घेतलंय तर परत लगेच कमी होईल, मग नंतर उशिरा झाली तरी घेते.
तुलाच माहित नाही गोळी घेतलीस की नाही.
हम्म घाई गडबडीत मला समजलं नाही घेतली की नाही. तसं बीपी माझा नॉर्मल आहे ग.
असं नाही म्हणत, पण त्याचा- त्याचा खटका पडलाय ना.
एकदा त्याने आणि परत केले घेऊन यावा
हा घ्या.
पण सावकाश प्या, कारण नाका बिकात जाईल.
बाबू घे, ए नीलम घे ना, घे घे.
मी पण नाही.
काकी तू नाही वहिनी.
मी मी कसं घेऊ?
घे ना मग.
हे पकड ग.
काकी
अमृता नंतर होत नाही आता. हो ह्या चांगलं थंड करा म्हणून.
धर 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 देते.
सावकाश. अस्मिताला दे.
मस्त आहे.
तिला तुपी आणि अस्मिताला धुवून द्यावं केले.
जरासा असं मीठ टाक, जरासा.
लिंबू पाणी आहे त्याच्यात. हलव असं ढवळा.
ढवळा जरा हे आहे.
तो उलट पटकन प्यायचा.
होय पण खालीच राहता ना.
सट सट.
तेराशे होतं.
तेराशे होतं.
हे सगळं बिल आपल्या कोंबड्यापासून सगळं आलं.
सगळा.
आता याच्यामध्ये डिवाइड करा.
तेराशे भागिले तीन.
तीन.
चारशे तेहतीस चौतीस म्हणजे चारशे पस्तीस हे एक आला.
हम्म.
ते अंडा होते ना कवटा, कवटा होते ना.
कालचं उरलेलं.
तू बोललीस ना.
आज परत खातोय.
आज आम्ही परत खातोय.
मग ते आमटी काय ह्याच्यातच टाक अंडा.
चल जाऊ.
कालचं उरलेलं चिकन आज आम्ही खातो आहे.
एवढं जेवण चांगलं बनवलंय.
चिकन नाही ना पण.
काल पाटांतराचं जे चिकन होतं ते आज आम्ही खातो.
खातो आणि आम्ही एकीला दिलं नाहीये.
तुम्ही.
जी खाता बोंबील.
काय आणणार खाते ना पण नॉन.
मिरची सुकत घातली आहे ती, आंबाचे फणस. इथे आंब्याच्या मुळात काका झोपले आहेत. इकडे नीलमताई आणि आमचा पप्पू तर झोपतच असतो. तो सकाळी लवकर उठतो आणि दिवसभर झोपतो. आणि त्याचं हे झील हे मोबाईलमध्ये असतो नसतो. आता तो खेळून दमलाय.
नमस्कार मंडळींनो, आता आम्ही चाललो रानमेवा गोळा करू.
जांभळा काढू. आम्ही जोरदार तयारी केलो, बघूची या.
थांबा काका.
नवीन टूल बनवलेला आहे आम्ही. नवीन टूल बनवलेला आहे.
साधा सुद्धा टूल नाही आता.
त्या ह्याचे काय दारियेच्या वासान सगळी जांभळा पडतली बाटली.
जांभळाची वाईन पडतली डायरेक्ट. आमची वहिनीने अशा प्रकारे दोन बोंडू.
मंडळी, आम्ही आज कोकणातलो रानमेवा गोळा करूक चाललो. तुम्ही पण बघा.
आमच्या वहिनीने कर आधी.
माणसे काहीतरी दाखवता.
आमच्या वहिनीने दोन काजूची बोंडा भेटली.
काजूच घे, बोंडू टाक.
हा तीच खराब आहे.
हो बघा किती मस्त परिसर आहे. वा वा, काजू फेकला आणि बोंडू ठेवला.
बोंडू पण फेकला.
अरे वा. हे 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 बघा, जांभळं काढायला आम्ही मस्तपैकी एक टूल बनवलेला आहे.
लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे?
काढत आहे. हे बघा, हे बघा, जांभळं भेटलेली आहे.
रुको जरा, सबर करो.
हो रे.
बोला धक्का बुक्की नहीं करने का, आराम से लेने का.
जांभळं.
जरा थांब. हे बघा, अशा प्रकारे हे बघा टेकडी.
इतने तेजस्वी लोग हैं हमारे पास.
साधी सुधी नाही ती.
काकी मुंग्या असतात.
रॉयल स्टॅगची.
रॉयल स्टॅगचा खंबाच लावलेला आहे आम्ही.
आता त्याची आम्ही वाईन
तर ते वाईन घातली त्याची.
पप्पा तर आमच्या वाईन समजान पितली ती.
हे बघा.
मला खुशी होते.
खुशी होते, खुशी होते, मला खुशी होते.
खुशी होते. दाखवा वहिनी जरा. हे बघा.
ही बघा, अख्खीच्या अख्खी आली.
हे बघा.
जांभळं मस्त आहे. जांभळं मस्त नाही, आंबट.
हे बघा, दाखव.
घुमले असतात.
उमले ना,
चढलो आता बघा
मानेवर आहे.
बनियन मध्ये गेला.
बनियन
बनियन
ए मशीन जरा थांबव हा श्रेया.
मशीन मला दे, ते माझे मशीन मला दे ना.
हे हे घेतले पाहिजे होते इकडचे बघा.
तुझ्या डोक्यावर आबो.
हा हा हा.
जांभळ काढतात.
फेकले तर साल काढून फेकून देतात.
आम्हाला साल
जीभ बघायची, जीभ बघा. भाऊ काकींना दाखव.
काला जीभ वाले तेरा मुख काला.
मम्मी एकदम चांगलं लागलं. सॉरी
सगळं खाल्लं.
असंच असतं. साल पण नको काढू मी.
समृद्धी खाते.
आंबट लागतं.
माहिती तू खाते.
हो बघा काय करतायत, काय काढतात की नाही बघूया. चला रोहन, किती काढतात ते बघूया. बघूया.
बघूया तुमच्या
दोन इली तरी भरपूर. हा
पप्पा आलू खाला. हे बघ मी पूर्ण फिनिश.
मेवो कसो हा?
तनू अक्को खा गो, साल काढायची नसतात.
श्रियान जीभ दाखव बाबू, जीभ जीभ दाखव, जीभ दाखव बाबू,
जीभ दाखव. हे मालवणी पोरग्या,
जीभ दाखव ना.
शनू ती साल खात नाही ना म्हणून तिच्या होत.
बे तळेसाचे असे ठेंबे ठेंबे तळे साचे करत आमच्या वहिनीन काजूची भाजी बनवतली या.
म्हणजे
आवळ्याचं झाड हे बघा, हे बघा आवळो, हे बघा आवळो.
आवळा.
आणि हय अजून दोन आहेत. पैसे दिल्याने नाही.
बोलायला पण नाही.
तू आता
बोलले चालू करा, काय घ्यायचंय ते घ्या, पैसे मी देते.
हा मग बिनधास्त. आता दुकानवाल्यांकडे स्किल बघूया.
काय घेऊ?
काय सांगशील?
काय
बाबांनी सांगितलं.
मी सत्यवानांची नात आहे, उधारी
ओळखतात ते मला. इथे आहे त्याच्यात शंभर रुपये. काय घेऊ?
घे ना थंडा मोठी बॉटल, तुला सांगितलं ना.
पेप्सी घेऊ का?
हो.
देऊ मी
काय
पैसे देऊ?
नाही देतात बाबा.
स्किल नाही तुझ्याकडे, एवढ्यात मला कन्व्हिन्स केलं पाहिजे होतं.
वीस रुपयात काय कन्व्हिन्स करणार?
हे द्या थंड.
थंड द्या.
पैसा येतो.
आताच केलं सेलिब्रेट आम्ही.
वीस रुपयाची बॉटल चौघांमध्ये.
आणि अशा प्रकारे समृद्धीचं स्किल कामी आलेलं आहे.
ते सगळ्यांना
ते बारे कोकण घाण करायचं नाही, तिथे पिशवी ठेवली आहे त्याच्यामध्ये टाक.
हे ते पिशवीत टाक. हां, असं नाही करायचं.
काय बेसिक मॅनर्स असतात.
समृद्धी, आपलं गाव स्वच्छ आणि सुंदर गाव असं
बेसिक मॅनर्स
हे करायचं असतं, नाहीतर मध्ये परत रील्स बस.
म्हटलं पाहिजे. इथे हे आहे ना, काय ते
इकडे रियूज होत नाही, इथे हे गोठणे आहे, इथे रियूज काय होत नाही.
ते आहे जरा कॅमेरा बंद कर.
नाही, ते हे हे आहे ना, बस स्टँड आहे ना.
काय करते?
बस स्टॉप आहे.
हां, काय
जा,
अरे हे बूच हे नाही.
एवढा भारी.
तुझ्या बुचाने काय रियूज करणार आहे ते टाक.
अगं त्याला नाही, ते मुंबईला होतं ते रियूज, इथे काय नाही होत त्याला.
हा मग टाकून दे.
हम्म
एक काम करते, बूच वेगळी असते ही करायचं.
हा.
अरे वा, एवढं सगळंच विचारत बस.
होय, जसं काय ते तुझंच लावणार आहे बरोबर. कायच नाही करू शकत तू.
जाऊ दे, जाऊ दे, चल. हां,
शिलाताईचा घर आमच्या.
आता झालं डायनिंग
वाव, हे मस्त आहे.
थांबा.
किती त्रास झाला
सहा जण पाहिजे, सहा जण.
गावाला म्हणजे एक दोन वाजले तरी एका तासाला दोनदा घेतलं तरी
चार खुर्च्या पाहिजे.
चार तास झोप येत नाही त्याच्यावर. चार तास पाहिजे. चार तास कधी मला कधीच नाही. चार नाही पाच, त्याच्या पुढे जाणार पाच म्हणजे जास्त.
त्याला मारलं.
थांबा
नाही काका, हा रोहन काकांनी कॉल केला.
बंद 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 चला, चला, चला.
अरे
लहान मुलांनी डान्स कर, लहान मुलांनी डान्स करायचा, लहान मुलांनी डान्स करायचा.
नाही चिटिंग कर. पप्पा थांबा ना कुठेतरी.
नाही नाही, थांबणार नाही, पाच मिनिट थांबणार नाही. हे निर्मी डान्स कर.
असं काय गाणं विचारू.
ते काल नव्हते ते आज मजा करतात.
हे तुम्ही पाठोपाठ नको, वेगवेगळे होते.
काल नव्हते, झोपलेले. नाही, झोपले होते ना.
होते. ही सोनू झोपलेली आहे फक्त, बाकी सगळे होते. हे पोरं बसली असली तर बसू नका मोठ्यानी, फक्त हात लावा खुर्चीला.
हा, नाही पोरांच्या अंगावर बसतील.
हो, नाही तर काय.
जा ना जा ना जा ना.
हा, हात लावला. ए, मानसी आउट, मानसी आउट, मानसी आउट.
ए,
ए, ए, ए, निर्मित.
काकीला काय मारतो?
अरे वा.
पोरान केलं नावशी.
अरे हळू ए, ए, हळू. हे पायावर आहे. लांब लांब राहा.
मधून चिटिंग करतोय, चिटिंग चिटिंग.
हे मोठ्याने बसू
हे मधून नाही शनू.
किती खुर्च्या आहेत? किती खुर्च्या आहेत? किती खुर्च्या आहेत?
हा.
शनू, घाई करू नको.
आमची आई जिंकली, आमची आई जिंकली, आमची आई जिंकली.
थांबा थांबा. जरा साईडला.
शनू, थांब गं. फक्त हात लावा बघ खुर्चीला.
त्या पोराच्या नादाला लागू नका.
काकी काय पण जिंकलेला.